कर्नाटक राज्य रयत संघटनेच्या ढोणेवाडी या शाखेचा चौथा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी कर्नाटक राज्य रयत संघटना कार्याध्यक्ष राजू पवार यांची खास उपस्थिती. आज चौथ्या वर्धापन दिनानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करून रक्तदान केलेल्या रक्तदात्यांना रयत संघटनेकडून जर्किन भेटवस्तू म्हणून देण्यात आले. या कार्यक्रमप्रसंगी कर्नाटक राज्य रयत संघटनेचे कार्याध्यक्ष राजू पवार यांनी शेतकऱ्यांसाठी असलेल्या सर्व शासकीय लाभांची माहिती दिली की कोणत्याही कारणासाठी शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांना पैसे देऊ नये असं ठणकावून सांगितलं. आजच्या रक्तदान शिबिरासाठी त्रेपन्न रक्तदात्यांनी आपलं रक्त देऊन सामाजिक सेवा बजावली आहे. यामध्ये निपाणी तालुका राज्य संघटना अध्यक्ष सुनील पाटील, उपाध्यक्ष बबन जामदार, कारदगा झेडपी अध्यक्ष एकनाथ सादळकर तसेच ढोणेवाडी रयत संघटनेचे सर्व कार्यकर्ते व मानकापूरचे प्रगतिशील शेतकरी विजय माळी, अभय वलशेट्टी, दादासो वरुटे व कारदगा, ढोणेवाडी, कसनाळ, बोरगाव परिसरातील रयत संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.